कौन प्रवास केला आज मनापासून आनंद होतोय की आपले पालकमंत्री दत्ताजी सरनाईक आहेत त्यांनी आवर्जून आपल्या धाराशिवला पंचवीस नवीन गाड्या दिलेल्या आहेत एम एस आर टी एसआरटीसीच्या एसटीच्या आणि त्यापैकी दहा गाड्या आहेत त्या तुळजापूर आगारात गेल्या आहेत आता आम्ही पूजन केलं आणि या गाडीमध्ये पुढं अंतर आम्ही प्रवास केला आवर्जून विधानसभेचे परिषदेचे सदस्य यांच्यासाठी सीट राखीव आहे हो त्या सीटवरती बसून काही थोड्या अंतरावरती आम्ही जरी केलेली आहे सूजलय आणि चांगली बस आहे याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे आजकाल महत्वाचं जे आहे मोबाईल आणि मोबाईल चार्जर यू एस बीचा चार्जर पण आवर्जून विचारपूर्वक दिलेला आहे आणि सीट बऱ्यापैकी मागेही जाते चांगलं बस जी आहे ती उपलब्ध करून दिल्याबद्दल एम एस आर टी सीचे आणि राज्य सरकारचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आपल्या पालकमंत्री महोदयांचे मनापासून आभार की त्यांनी तातडीने आपल्याला पंचवीस बसेस उपलब्ध करून दिल्या येणाऱ्या काळात अजून नवीन बसेस त्यांनी उपलब्ध करून द्याव्या आणि ई बसेसच्या आप बाबतीत देखील आपण पाठपुरावा करू आपल्याकडचे जे बस स्थानक आहेत त्यांचं देखील काम आपण हातात घेतोय धाराशिवचं काही प्रमाणात काम चालू आहे परंतु त्या पूर्ण जो भाग आहे दहा पंधरा एकरचा जिथे आपला आत्ताचा आगार आहे त्याचं पूर्ण आपण विकासाचा आराखडा तयार करतोय आणि एकदम चांगली अशी वास्तू धाराशिव शहराला शोभेल अशी आणि अजून आपल्या वैभवामध्ये वाढ करेल अशी वास्तू आपण तिथे उभं करतोय तुळजापूरमध्ये काम चालू आहे नळदूर तेर बऱ्याच ठिकाणी आपण महा एम एसआरटीसीच्या माध्यमातून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय आपणही सर्वांनी या प्रक्रियेमध्ये सकारात्मक सहभाग घ्यावा ही आपल्या सर्वांना विनंती खूप शुभेच्छा